बाहेरच्या वातावरणाचा परिणाम आपल्या कामावर पण होतोच. आज सकाळपासूनच असं ढगाळ वातावरण झालं होतं, त्यामुळं घरातली कामं करण्यासाठी पण मूड येत नव्हता. असं वाटू लागलं की ही कामं जर अशी चुटकीसरशी झाली तर किती भारी होईल ना. पण ही कामं चुटकीसरशी नाही होणार, ती कामं आपल्यालाच करावी लागणार. म्हणून मी सगळी कामं आवरून घेतली. आज सकाळीच लवकर स्वयंपाक केला होता, त्या पण मी आंघोळ केली नव्हती. विचार केला की केसांसाठी एक सिरम बनवावं, म्हणून आंघोळ करून तयार झाले. आणि सिरम बनवण्यासाठी मी इथं खूप दिवसांपासून रोजमेरी लीव्ज मागवले होते. तर मी एका पातेल्यामध्ये पाणी टाकलं, 1 ते 1.5 ग्लास इतपत, 1 ते 2 चमचे रोजमेरी लीव्ज टाकले, कढीपत्त्याची हिरवीगार पानं टाकली आणि व्यवस्थित असं उकळून घेतलं. त्यानंतर थंड करण्यासाठी एका ग्लासमध्ये गाळून घेतलं आणि मग थंड झाल्यानंतर स्प्रे बॉटलमध्ये ओतून ठेवलं. व्यवस्थित असं त्याला झाकण लावलं, जेणेकरून पाहिलं मी की व्यवस्थित असं स्प्रे होतं आहे का, तर छान असं स्प्रे होत होतं. हे तेलही मी घरगुतीच बनवलेलं आहे. उद्याच्या नाश्त्याची तयारी केली. आजच्यासाठी एवढंच, भेटूया नेक्स्ट.